साहित्यकेसरी काव्यवाचन स्पर्धा 2024 साठी कविता मांडतोय. कवितेचं शीर्षक आहे थकलेली माय. थकलाय देह थर थर करते, थकलाय देह थर थर करते, तरी माय किती मरमर करते. वाटेतले काटे कधी संपलेच नाही, नशिबात फुल कधी आलेच नाही. वाटेतले काटे कधी संपलेच नाही, नशिबात फुल कधी आलेच नाही. केवळ स्पर्शाने, केवळ स्पर्शाने सुगंधित घरदार करते. थकलाय देह थर थर करते, तरी माय किती मरमर करते. सुखी आहे घरी कळवीत आली, सुखी आहे घरी कळवीत आली, माहेर सासर धागा जुळवीत आली. असं नात्यावर प्रेम, असं नात्यावर प्रेम आजवर करते. थकलाय देह थर थर करते, तरी माय किती मरमर करते. उभं आयुष्य घामात भिजत आली, उभं आयुष्य घामात भिजत आली, बाळगोपाळासाठी झिजत आली. कष्ट आजही, कष्ट आजही ती जोरदार करते. थकलाय देह थर थर करते, तरी माय किती मरमर करते. बाप गेला जवा अर्ध्यात सोडून, बाप गेला जवा अर्ध्यात सोडून, डोळे सुजले भाजले रडून पडून. एका हाताने, एका हाताने तुटका संसार करते. थकलाय देह थर थर करते, तरी माय किती मरमर करते. जरी अडाणी तरी शिकवते कशी, जरी अडाणी तरी शिकवते कशी, आयुष्याचं गणित सोडवते कशी. छोट्या छोट्या आनंदाचा, छोट्या छोट्या आनंदाचा गुणाकार करते. थकलाय देह थर थर करते, तरी माय किती मरमर करते. संकटाशी झुंजते पदर खोसून, संकटाशी झुंजते पदर खोसून, किती मोकळ हसते यातना सोसून. त्या देवावर सुद्धा, त्या देवावर सुद्धा ती उपकार करते. थकलाय देह थर थर करते, तरी माय किती मरमर करते.